जेऊर कुंभारी येथे बिबट्याने केले पाळीव कुत्र्याला भक्ष. सदरची घटना कॅमेऱ्यात बंदिस्त. कोपरगाव तालुक्यातील जेऊर कुंभारीसह पंचक्रोशीतील मागील दोन ते तीन महिन्यांपासून बिबट्याने पाळीव प्राणी यामध्ये शेळ्या, बकऱ्या, वासरे व कुत्रे यांना भक्ष्य करून मृत्युमुखी पाडले आहे. त्यातच सोमवार दिनांक पाच ऑगस्टच्या मध्यरात्रीच्या सुमारास डॉक्टर सुजित गिरमे यांच्या वस्तीवरील पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला करून त्याला मारले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बंदिस्त झाली असून मागील दोन ते तीन महिन्यांपासून बिबट्याने जेऊर कुंभारी, डाऊच, घारी या परिसरात धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळेमध्ये शेतीला पाणी देणे सुद्धा या बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी राजा भयभीत झाला आहे. त्यामुळे वन विभागाने या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा. या अगोदर जेऊर कुंभारी येथील स्थानिक नागरिकांनी वन विभागाला पत्रव्यवहार करून देखील वन विभागाने अद्यापपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. अखेर वन विभागाला काय अपेक्षा आहे असा संतप्त सवाल जेऊर कुंभारीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी केला आहे. या बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी मोठा हवालदिल झाला असून वन विभागाने जेऊर कुंभारी या भागात पिंजरा लावून त्या बिबट्याला जेरबंद करावे अशी जेऊर कुंभारीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी वन विभागाकडे मागणी केली आहे. याबाबत अधिक माहिती देताना महेंद्र वक्ते म्हणाले,
जेऊर कुंभारी येथे आमचे डॉक्टर सुजित गिरमे यांच्या वस्तीवर काल रात्री बिबट्याने अ, एका पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्याला जागीच ठार करून त्याला ओढून फरफटत नेण्यात आलेले, त्याचे व्हिडिओ पण आमच्याकडे आहे. आणि सदर आम्ही वेळोवेळी वन विभागाला वेळोवेळी पत्रव्यवहार, ग्रामपंचायतमार्फत पत्रव्यवहार केला तरी जाणीवपूर्वक वनाधिकारी याकडे सतत दुर्लक्ष करीत आहे. आमच्याजवळ आसपास जेऊर कुंभारी, घारी, चांदेकसारे या आसपासच्या गावात बा बिबट्याचे सतत पाळीव प्राणी अ, यांच्यावर हल्ले होत आहे व अ, आमचे जनावरे असतात. आत्ताच एक पंधरा दिवसापूर्वी आमचे गौतम बँकेचे संचालक बापूराव वक्ते यांच्या वस्तीवर शेळीवर हल्ला करून शेळी ओढून नेण्यात आली, तर त्या अक्षरशः ती शेळी पण सापडली नाही, तिचा कुठला भाग पण सापडला नाही. तरी वन विभागाने याकडे तत्काळ लक्ष द्यावे, कारण लहान लहान मुलं फिरता आणि बिबट्या राजरोसपणे वाड्या वस्तीवर फिरत आहे. तरी याकडे सदर गोष्टीकडे वन विभागाने तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा आम्ही त्यांना घेराव आंदोलन किंवा आंदोलन करून त्यांच्या पुढे आम्ही धरणे आंदोलन करू. तरी वनाधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.